नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना आपण मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी व इतर जे काही कोर्सेस आहेत त्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचे प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून दिलेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या सेशनसाठी सुद्धा आपल्याकडे ऑलरेडी बरेचसे विद्यार्थी एनरोल झालेले आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये नीटचा मॅटर चालू असल्यामुळं नवीन एनरोलमेंट जे आहे ते काही प्र नवीन जे एनरोलमेंट आपल्याकडे येत होत्या त्यामध्ये काही अंशी जे तर विद्यार्थी, पालक कन्फ्यूज होते, नेमकं काय केलं पाहिजे, काउन्सिलिंग जॉईन करायची नाही करायची, नीटचं नेमकं काय होणार, असे अनेक विद्यार्थ्यांपुढे प्रश्न होते. किंवा इतर कुठल्या कोर्सेसला आपण एनरोल करावं का, हा पण एक प्रश्न त्यांच्यापुढे होता. सो आज जे आहे ते सुप्रीम कोर्टाच्या मार्गदर्शनामुळे, निर्णयामुळे नीटचा विषय जो आहे तो मार्गी लागलेला आहे. परंतु महाराष्ट्राची जी काही एन टी एच्या वतीनं जो डेटा डिक्लेअर केलेला होता, ज्याच्यामध्ये सिरियल नंबर आणि विद्यार्थ्यांचे मार्क देण्यात आलेले होते, तो जर डेटा पाहिला तर त्यानुसार आपल्याला लक्षात येतं की महाराष्ट्रामध्ये यावर्षी खूप हायर साईडला मार्क्स मुलांना मिळालेले आहेत. त्यामुळं महाराष्ट्रात यावर्षी मेडिकलला ॲडमिशन मिळेल का, एम बी बी एसचं ज्यांचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल का? काहींचं स्वप्न स्वप्न आहे की गव्हर्नमेंट मिळालं पाहिजे, काहींना वाटतं किमान सेमी तरी मिळालं पाहिजे. जर सेमी पण मिळत नसेल तर मग दुसरा कुठला पर्याय आहे का? तर यामध्ये एक दुसरा महत्त्वाचा पर्याय असतो तो म्हणजे व्हेटरनरी सायन्स. परंतु महाराष्ट्र शासनाच्या वतीनं व्हेटरनरी सायन्सची जी रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे ही फार लवकर यावर्षी सुरू करण्यात आलेली होती. आणि जेव्हा की हे नीटचं मॅटर अर्धांतरी होतं किंवा अडचणीत होतं, त्या दरम्यानच्या काळामध्येच व्हेटरनरी सायन्सची रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी आहे ती शासनानं पूर्ण केली, गुंडाळली. त्यामुळं असे अनेक विद्यार्थी आहेत आता ज्यांना वाटतंय की नाही एम बी बी एस मिळालं तर किमान आपल्याला व्हेटरनरी सायन्सला तरी जाता आलं पाहिजे, म्हणून हा एक महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतोय. सो शासनाच्या वतीनं जरी वेटरनरी सायन्सची रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण केली गेलेली असेल तरीही आपल्या सगळ्यांना मी एक आवाहन करतो की आपण वेटरनरी सायन्सच्या ॲडमिशन संदर्भामध्ये ज्यांची इच्छा आहे अशा सगळ्या मुलांनी, तुम्हाला मी वेटरनरी सायन्सचे जे ऑफिशियल मेल I D आहेत ते मी तुम्हाला शेअर करतो. सोबतच तिथले जे मोबाईल नंबर आहे म्हणजे लँडलाईन नंबर आहे ते पण मी तुम्हाला शेअर करतो. आपण कृपया त्या नंबरवर फोन करून रजिस्ट्रेशन ओपन करण्यासाठी रिक्वेस्ट करावी. यासोबतच मी तुम्हाला आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, सोबत जी डेप्युटी चीफ मिनिस्टर देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या सगळ्यांचे सुद्धा ईमेल I D देतो. आपण जे जे मुलं ज्यांना असं वाटतंय की यावर्षी कट ऑफ खूप हायर साईडला जातोय आणि जर तिकडं एम बी बी एस नाही मिळालं तर मला व्हेटरनरीचा एक पर्याय हातात ठेवायचा आहे, तर अशा सगळ्या मुलांनी या संबंधित लोकांना मेल करा आणि माफसूच्या वतीनं जी ही प्रवेश प्रक्रिया राबवली जाते व्हेटरनरी सायन्सची ती परत एकदा रिओपन व्हावी, जेणेकरून जे जे इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांच्यावर त्यांना कुठेतरी वाटतं की बाबा व्हेटरनरी सायन्स तरी आपल्याला मिळालं पाहिजे, अशा सगळ्या मुलांसाठी ही प्रक्रिया परत एकदा ओपन व्हावी अशा पद्धतीची रिक्वेस्ट तुम्ही मेलवर करा.
या संदर्भात रितसर जे ईमेल I D आहेत, मोबाईल नंबर, फोन नंबर आहे, हे सगळे मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आपण त्यावर संबंधित लोकांना जे ते मेल नक्की करा. दुसरा विषय, आता नीटचा विषय क्लिअर झाल्यामुळं ज्याही विद्यार्थ्यांना, पालकांना वाटते की आमच्याकडनं काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी मदत घ्यायची आहे, असे जेही इच्छुक विद्यार्थी असतील, पालक असतील, त्या सगळ्यांनी आमच्या ऑफिसला, छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा. मॅनेजमेंट कोट्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल, मेरिटवर ॲडमिशन घ्यायचं असेल, अदर स्टेटमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल, मग ते बी डी एस असेल, बी एम एस असेल, एम बी बी एस असेल, एव्हरीथिंग, कोणतेही ॲडमिशन असेल मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंगच्या संदर्भानं, तर तुम्ही नक्की आम्हाला संपर्क करू शकता. या संदर्भातले अजून ॲडिशनल डिटेल्स तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, म्हणजे नंबर असेल, ऑफिसचा ॲड्रेस असेल, हे सगळं. परंतु त्या अगोदर मी तुम्हाला वरच्या पार्टमध्ये त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच जे संबंधित ईमेल I D आहे किंवा संबंधित नंबर्स आहेत, जे की माफसूचे आहेत, ऑफिशियल वेबसाईटवर जे उपलब्ध आहेत आपल्याला, ते सगळे देतो, जेणेकरून ज्या मुलांना वेटरनरी सायन्सला जाण्याची इच्छा आहे त्यांना ती डेटा लगेच उपलब्ध व्हावा. बाकी डिटेल्स व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत किंवा इतर ठिकाणी पण आपण रेग्युलर ते नंबर्स वगैरे दिलेले असतात, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला संपर्क करता येईल. सो एक महत्त्वाची अपडेट जी मला फार आवश्यक वाटली, कारण खूप सारे विद्यार्थी आहेत की ज्यांना असं वाटतं की ज्यांना वेटरनरी सायन्सला जरी ॲडमिशन मिळालं तर घ्यायची तयारी आहे, कारण इकडे एम बी बी एस मिळेल असं वाटत नाही, म्हणून त्या सगळ्यांसाठी हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यासाठी शेअर करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.